मित्रांनो, आता इकडे खत कालवणं चालू आहे, बघू शकता एक नंबर आहे सुपर फॉस्फो.
अमृत दोन नंबरचं.
पंचवीस पोताचं खत झालंय आता.
Hello guys, welcome to back my new vlog. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट आणि आज आहे स्वातंत्र्य दिवस. तर आज विठ्ठलराव शाळेमध्ये जाऊन आलेले आहेत आणि आम्ही आता माडीवरती आलेलो आहोत. तिकडे पण दोन बांधलेले आहेत तिरंगा. आता विठ्ठलरावने घेतलेला आहे हातामध्ये तिरंगा झेंडा आणि याचे शॉर्ट्स तुम्हाला काही दाखवणार आहोत, ते तुम्ही बघा. वंदे भारत माता की
मातरम. जय.
तर गाईज, इकडे एकदम थाटामध्ये आपला तिरंगा झेंडा फडकत आहे.
तिरंग्याचे तीन रंग खूप काही सांगून जातात. अरे तिरंगाचे तीन रंग खूप काही सांगून जातात. भारताची खरी ओळख आसमानी झळकून जातात. नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या सर्व माझ्या देशबांधवांनो, सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा भारतीय स्वातंत्र्यातील इतिहासा
तर गाईज, आता जे ऐकलं तुम्ही ते प्रसादने शाळेमध्ये भाषण केलेलं आहे आणि तेच त्याने आपल्याला इथं थोडंफार म्हणून दाखवलं. तर आज सादर केलं बघा त्याने शाळेमध्ये, हे का नाही? किती जणांचे भाषण होते?
तीस.
तीस जणांचे, म्हणजे बराच मोठा कार्यक्रम होता ना. डान्स होता का नाही?
नाही.
बरं. सोयऱ्यानं केला का नाही आपल्या?
नाही.
केलं नाही. विठ्ठलरावनं काय केलं? विठ्ठलरावला विचारतो आपण काय केलं. बोला विठ्ठलराव, काय केलं?
मोठ्या मनानं हाणून जाते तर तुला चापट.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
तर काही जाता आम्ही जात आहोत येळूचं झाड तोडण्यासाठी. एक झाड तोडून आणायचं आहे आपल्याला. कशासाठी आणत आहोत ते कळेल तुम्हाला समोर. तर गाईज, आजपासून शहात्तर वर्षापूर्वी भारताला स्वातंत्र्य मिळाले होते, म्हणून दरवर्षी पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन साजरा करतात. यहाँ पे आ गया है हमारा कोयता और कोयता लेके जाएंगे. चलो.
हे हमारा है सैदीचा चारा, हे हे हमारा येळू.
तर गाईज, इकडे आहे आपला येळूचा बाग, पूर्ण बघू शकता खूप मोठा आहे.
पाच ते सहा वर्षापूर्वी लावले होते ते झाडं बऱ्याच प्रकारचे, त्याच्यामुळं आता हे आपल्या एरियामध्येच आहे. आणि बरेच वेळू आहे तिकडं, हे बघू शकता, जबरदस्त एकदम क्वालिटीचे हे वाले. गाईज पाच ते सहा वर्षापूर्वी इथं बऱ्याच प्रकारचे झाडं आणले होते, चिचाचे झाडं, येळूचे झाडं आणि अलग अलग व्हरायटीचे चिचा फिचा हे सगळं बऱ्याचपैकी अशा झाडं आणलेले होते आणि लावलेले होते. तर या ही पाठीमागे जे विहीर दिसते तुम्हाला, त्या विहिरीमध्ये मोटर टाकली होती आणि त्या विहिरीतल्या पाण्याने आम्ही या झाडांना पाणी देत होतो. तर आता हे खूप मोठाले झाले आहेत, बघू शकता. ह्याच्यापैकी एक आपल्याला तोडून न्यायचं आहे घरला. मित्रांनो, घरचे कपडे वाळू घालण्यासाठी एक येळूचं झाड तोडून न्यायचं आहे आणि हे नेऊन वरी बांधायचं आहे, जेणेकरून आपल्याला वरती कपडे वाळू घालता यावेत. तर गाईज आता आम्ही सगळ्यात लांब येळू गवसत आहोत, तिथं तुम्हाला दाखवतो या. हे वाला निघते हा हे वाला
बघू शकता, इथं आणलेले होते झाड. हमारा दादा तोड़ रहा है झाड.
निघत नाही हे, मला लांबून घ्या जरा. काय नाही की हे येळू तोडायला होती.
तुटलेलं आहे जाई. हमारे है सोयरा.
तर गाईज हे वाला झाड तोडलेलं आहे बघा आता आम्ही, इतकं लांब आहे. तिघायला वडील आपण. फायनली गाईज वेळू काढलेला आहे, बघू शकता. त्याच्या वेल आहे, वेल. ठीक आहे, पेड आहे का?
पेढाचा आहे मात्र कुत्र्याचा आहे.
अशा प्रकारे आम्ही येळू बांधलेला आहे आणि याच्यावरती कपडे आपल्याला वाळू घालता येतात. तर चला जाऊयात. तर काही आज आहे दुसरा दिवस आपल्या ब्लॉगचा आणि आम्ही आता निघालेलो आहोत शेताला. मोटरसायकलवरती विठ्ठलराव सोबत आहेत. <laughs> व्हिडिओ बनवायला लागते आता.
हा, सोंग झालं.
तर मित्रांनो इकडे खत आणलेलं आहे, बघू शकता आमचे कामा दादा
थांबा की,
काय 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 पोत
आहे का नाही.
थांबा.
ना बकऱ्याच घेऊन जायचं असं एकच करलं की
काय मला काय
बकऱ्याच येतो बकऱ्याच.
रावसाहेब हिरव्याचा आकडा जायचे.
बघलो.
आता मी इकडे लांब आलो बा, तुला फोन लावू लागलो तो येस तर दाखवू लागला. हा रावसाहेब हिरवे दादा डोहान ती दाढी नाही काय
पोत्यात
सुपर फॉस्फेट हे एक आहे,
जातानी उजव्या हाताला वरणा कुणे
अमृत
अमृत
रावसाहेब हिरवे
घ्या हो.
पुलाच्या पुढे
हा टाकायचं
ते अलीकडं ते अलीकडे टाकेल.
सुप्रीम पोटॅश हे मित्रांनो आहे सुप्रीम पोटॅश.
अबे अलीकडे टाक बरं बरं
खाल्या तर जाते ना बरं काय.
झेंडावर बसते का?
आमची एक शेळी मेली योग्य लय मोठी शेळी होती माहित नाही अशा खरं तिनं मरूनच गेली.
शामुवेद
म्हणाले की
करायचं होता अमृत अमृत हे एक आहे दोन नंबरचं.
अमृत दोन नंबरचं
पंचवीस पोताचं खत झालंय आता.
ऊसाचे काढ की अशी
उसात काढ की तिकडे.
सहाला टाकतो. बाई आल्या नाहीत का हो इकडे?
यायले आता नेमकं निघाल
येतील हो, निघू द्या हो. आपण तर हे धोका टाकू. मग इटोबा तुमचं काय म्हणणं आलं? तुमची डेअरी काय म्हणते?
हे धोंडा म्हणाल्या, धोंडा काय ते.
इकडून निघाले बाळा, इकडून आहे त्याची ती बॅग वरून टाकावं लागते.
घे की मामा.
अहो खताची पोती झाली बखळ, ती जवळ झालं कमी.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
कसं होईन असेल?
ती बॅग वरून टाकावं लागते.
कोणती बॅग?
ही
काढा होती
किती आहे ना पंचवीस किलो.
म्हणा आज
ते आता अर्ध्या याचा
टाकणं चालू आहे.
आणि युरिया कुठे?
या याच्यातलं हे हे
बघू शकता इधर आहे आणलेलं आहे.
आणखीन याच्यामध्ये दोन म्हणजे खालचं ढेलं कम्प्लीट व्हायला आणि वरच्याला पाच.
हम्म सगळं हम्म
आता एवढे कालवायचे ना पहिल्यानं भारत डी ए पी. मित्रांनो, आता इकडे खत कालवणं चालू आहे, बघू शकता. एक नंबर आहे सुपर फॉस्फो हे वालं एक गोणी आणि हे आहे डी ए पी भारतीय जन उर्वरक परियोजना. तीन नंबर आहे सुप्रीम पोटॅश हे वालं आणि चार नंबर आहे अमृत मंत्रा. पाच नंबर पाच नंबरचं खत आहे शामोबेद. अशा प्रकारे आता यांची इथे सगळ्या ज- सगळे खत एका जागी मिसळायचे आहेत.
शिकून असलो.
मिसळवणं चालू आहे. धरा इथं.
वरून टाकायची दादा, हे वरून टाकायचं.
हम्म? एकदम वरून टाकायचे हे.
हम्म. ये हमारे है, ये हमारे है बैल बैल.
एवढ्या मोठ्या जोड्या नाही दिलं ते.
तिकूनच काढ एकदा दादा ते. नाही नाही नाही, माणसं कमी आहेत पण करीला माणूस झाल्यासारखं होतच काय की आपलं.
बाया आल्यावर पाहिजे हप्त्याला दहा तास
मग आता किती असं असं तसं आपले हो हो
बत्तीस होते आणि याचे याचे
तुमची तुमची बाहेरल्या गाडी चालू आहे.
अहो त्या बकेटीच कमी पडते ना हो, थैल्या अशा बांधावं लागतील गळ्यामध्ये.
विठ्ठलराव, एक असं आडू. तर मित्रांनो, आता इकडे सगळा एका जागी खत टाकलेलं आहे आणि त्याचं पूर्ण मिश्रण
हा
आम्ही
करून घ्यायचं आहे, याला एका जागी करून घ्यायचं आहे.
पहिले पाशी
तर बघू शकता, चालू आहे आता प्रक्रिया हीच.
तू कुठं
खोरच पाहिजे होतो.
इथे आता जवळपास तीन एकर ऊस आहे, हे बघू शकता पाठीमागे. हे वाल्याला टाकायचं आहे सगळं इकडे.
काय बंबुरी आहे काय?
आलं का माणूस? मग आता आम्हाला सोडू नको म्हशीसारखं.
जरासं पाचशा खिशा म्हणतात तसं म्हणा की काहीतरी. माय घे येड्यावानी.
हां,
ए हे, रहा नहीं जाता।
म्हशी त्या दिवशी बेजार झालो तर
आमचे
मुका मुका एरियावर बनवायचे तुम्ही.
आपण
इकडं असं करा की हो, तिकडं कुठं मसनात धरायचे काय असं.
मंगळवारची.
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
ये हमारे चांदू पाचा.
हा
बाबू भाई ऐसे डायरेक्ट बाबू तेरा तो गेम बजाना पड़ेगा।
इधर है हमारी कामाजी मामा है हमारे.
कामाजी मामा है म्हण.
इधर है हमारे अन्ना.
अण्णा, अरे वा.
गायला खायला किती तर डबल एकदा इकडे मिसळावं लागते काका.
अशी शेतीची अशी शेतीची मशागत करावं लागते म्हणा खताची ते ते सांग की माहिती
अहो बुडातून घ्या की हो तुम्ही, आजार आजारच घ्यायची
म्हणा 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 की
नको बा. मशीन भर.
तुम्ही हो तुम्ही बोललेलं सुद्धा समजा रिटोर्ट आला बरं.
इथं मशागत मशागत
ती मशागत येतच राहते ती होय.
अहो शेताची खताची अशी निगराणी तोडणी करावं लागते,
निगराणी
चटणी म्हणा होय.
छाटणी
मिक्सिंग करत
मिक्सिंग करणं लागते अशी.
हा ए बाप्पा, अरे पुडीचं काढ नको ए नाही पोरगी गिरी गिरी देणार नाही कोणी.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये।
ये मला ये थांदा पुरी खा रहा यार बाप्पा, जाय तिकडे पुडी हिडीचं काढ. अपमान झाले तू पुडीचं काढायला काय तिकडे व्हिडिओ कर दुसरा.
तो आता
चलो
चला
मला
एक साथ सुरू करेंगे, शुरू कर.
तुम्ही हे घ्या.
हो. तीन नंबर आहे का? तीन नंबर.
हम्म. त्या कोणती सरी राहिली हो? ही राहिली वाटते ही. हीच की. कोणी कोण तुला सोपं जाते तिकडून टाक.
बस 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 बस.
इथंच काढायचं.
हम्म
असं काय नेऊन सोडायचं जरा तिकडे तसं करून पुन्हा दुसरी एक झाली की
नाही का धर
न्या की तसं आता बघलं तर
जरा इथं राव, मी घेतो.
इथं आलं धर धर इथं.
हां हे जरा
किती झाल्या?
हा. हम्म.
झालं, अर्ध्याच्या वर गेलं.
अर्ध्या वर गेलं.
हम्म. त्या खांब्या पसरू
त्या खांब्यापर्यंत गेले.
अबा लय गेले का मग पुढे?
हा लोटा अलीकडे.
नाही
जरा टाका रठावून.
आता ब- ब- एक बकेटीला बकेट पडायली की एक बकेट.
हा रठावून टाक जा. तिकडे जरा जरा कमी पडत घ्यायचं तिकडे ते मग आता कमी जास्त हे होत नाही.
अहो होय हो.
भारतीय प्रधानमंत्री उभं करा त्याला.
नाही एका तासात येईल बापा म्हणला माल. एका तासात येईल.
आलाच नव्हता हे का हो? विठ्ठल काय म्हणलं?
हो.
धरके धरी ठोका.
एवढ्या गाचे धोंडेर गाजे इथं भात खाऊ. काय मस्त
करत.
त्यामुळे खाली एक नेऊन ठेवावं लागेल. खाली ठेवतो ना आम्ही आता. होय. येऊन किती सगळे करा. बाकी काय
जाणार ती ती सातारा नाही.
नाही.
तर मित्रांनो, खत टाकणं झाल्याच्या नंतर डायरेक्ट आम्ही शेतामध्ये जेवण केलं आणि जेवण झाल्याच्या नंतर डायरेक्ट आता आलेलो आहे घरला. आजचा ब्लॉग आपण इथे समाप्त करूयात. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या अशा नवीन एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद. गाईज, पाच ते सहा वर्षा थांबा गाईज, पाच असं वरी करायचं असं.